हा बांधला जाणार आहे, ज्याच्या रद्द होण्यासाठी आज सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीमध्ये नेमकं नियोजन लावल्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन सुद्धा देण्यात आले आहे. नेमकी पुढची काय भूमिका असणार आहे, आपण इथे संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव माने यांचे इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. साहेब, आपण आज ही जी बैठक घेतली होती त्यामागे आपण खरबी बांधारा हा
रद्द करावा, खरबी बांधारा हा रद्द झाला पाहिजे. त्याचं कारण असं की तिथून जर तुम्ही नैसर्गिक प्रवाहानं जर नदी वळवली तर खालच्या लोकांचं म्हणजे हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. हे आमची महत्वाची एक मागणी आहे. आणि मुळातच हिंगोली जिल्हा हा सिंचनाच्या अनुशेषामध्ये आहे. एक नव्हे, दोन नव्हे, 15,147 हेक्टर सिंचन हे आमचं एवढं मोठ्या प्रमाणामधलं आम्ही त्याच्या अनुशेषात आहेत. हे तुम्ही नंतर पाणी जर नदीत जर वळवली तर आमचं सिंचन होणार कसं? आम्हाला पाणी देणार कुठून तुम्ही? देऊच शकत नाही शासन आम्हाला पाणी. आणि आमचे 2000 पासनं 1999 ते 2000 कालावधीपासनं एक नव्हे, दोन नव्हे, 24च्या वर प्रकल्प हे प्रस्तावित आहेत. आणि प्रत्येक वेळी कारण असं सांगितलं जातं की तुम्हाला गोदावरीच्या बेसिनमध्ये पाणी उपलब्ध नाही, तुम्हाला पैनगंगेच्या बेसिनमध्ये पाणी उपलब्ध नाही. मग पाणी उपलब्ध नसताना सुद्धा मला सांगा, मग आम्ही आमचं सिंचन कंप्लीट कसं करणार? ह्यासाठी आम्ही एक मोठा जन आंदोलन हे उभारणार आहेत. आम्ही आमदार साहेबांनाही सांगितलंय, तुम्ही आमची त्वरित बैठक आजी माजी लोकप्रतिनिधींची माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत लावा आणि ह्याला स्टे द्या. कारण मला सांगा, शासनाची मंशा याच्याहून लक्षात घ्या तुम्ही, केवळ 13 दिवसाचा वेळ दिलाय टेंडरला. अहो, 900 कोटीचं टेंडर आणि तुम्ही फक्त 13 दिवसाची वेळ कशी देता? हे तर खरं म्हणजे इंटरनॅशनल लेवलला पब्लिश व्हायला पाहिजेत. याच्यामध्ये किमान 6 महिन्याचा कालावधी जातो. बरं, त्या टेंडरमध्ये असं कुठेही मेन्शन नाही की बाबा आचारसंहिता लागली त्याच्यामुळे आम्ही त्याचा वेळ कमी करतोय. काहीच कारण दिलेली नाहीत. म्हणजे आम्ही सगळे पर्याय आता खुले ठेवलेत. आम्ही न्यायालयात जाणार आहोत, आम्ही शासन दरबारी जाणार आहोत आणि जनतेचा रेटा हा आम्ही रेटणार आहोत. मी तुमच्या मार्फत जनतेला विनंती करतो की 9 तारखेला सण जरी असतील तरी आपण आपला वेळात वेळ काढून आपल्या ट्रॅक्टर सोबत घेऊन येऊन आमच्या या मोर्चामध्ये सामील होऊन हिंगोली जिल्हा सिंचन संघर्ष समितीला आपण मदत करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
तर हे होते ॲडव्होकेट माने सर, यांनी सांगितलेलं आहे येत्या 9 तारखेला इथे ट्रॅक्टर मोर्चा हा निघणार आहे. इथे सर्वाधिक लोकांनी येऊन सहभाग नोंदवावा, कारण हा विषय कुठल्या पक्षाचा नसून हा आपल्या जिल्ह्याचा विषय आहे. त्यामुळे इथे उपस्थित राहावं यासाठी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे. 9 तारखेला त्यांनी या मोर्चाला उपस्थित राहण्यासाठी 9 तारखेला बघणं महत्वाचं ठरणार आहे. मी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मराठीसाठी.